नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर सोमवारच्या निमित्ताने बघूया आपल्याला शंकरदेव काय सांगू इच्छित आहेत. चला बघूया. तर हा आला आहे कार्ड मंडळी आणि कार्डवरती संदेश आहे महाशिवरात्र, लव्ह अँड हार्मनी अवेट. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र येते आणि त्या आधीच हा आपल्याला संदेश आलेला आहे. खूप मोठा आणि छान संदेश आहे. The auspicious occasion of Mahashivratri brings with it the promise of new love and harmonization of your relationship with your soulmate. तर ज्यांच्या आयुष्यात कोणीच नव्हतं तर त्यांच्या आयुष्यात नक्कीच कोणतरी येताना दिसत आहे आणि हेच शंकरदेव आपल्याला सांगत आहे. आणि तुम्ही जर आधीच कुठल्या ना कुठल्या तरी नात्यामध्ये असाल आहात तर त्यात अजूनही गोडवा येणार आहे, अजूनही सकारात्मकता येणार आहे, हेच सांगण्यात येत आहे मंडळी. आणि इथे सोलमेट या शब्दाचा उच्चार केलेला आहे. प्रत्येक जी व्यक्ती आपल्या आयुष्यात असते ती या ना त्या तऱ्हेने एक सोलमेटचाच प्रकार असते. सोलमेट म्हणजे नेहमीच ती आपली जीवनसाथीच असेल असं नाही आहे. सोलमेट आपला मित्र मंडळी किंवा आपलं कोणतरी घरचं सदस्य, आपला भाऊ बहीण कोणीही असू शकतं. तुमच्या घरात जरी पाळतू जनावर असेल तर तेही सुद्धा असू शकतं. तुमचं कोणतरी एखादं जवळचं असं नातेवाईकसुद्धा असू शकतं. पण इथे प्रेमी जीवनाला घेऊन दिलेलं आहे तर नक्कीच इथे खूप हा एक सकारात्मक असा संदेश आहे. आणि मी हे सांगेन की मंडळी, या महाशिवरात्रीच्या दिवशी नक्कीच कोणता ना कोणता काहीतरी उपाय वगैरे करा, हे नक्कीच सांगेन. खूप चांगला संदेश आहे. ऊर्जा क्लेम करा. धन्यवाद.